तर तुम्ही पाहू शकता इडली खूप सॉफ्ट झाली आहे. अगदी मऊ लुसलुशीत अशी ही इडली कशी बनवायची ते आज आपण पाहणार आहोत. आणि सोबत चटपटीत अशी इडली सोबतची चटणी. आणि ही चटणी तुम्ही फक्त इडली नाही तर डोसा, मेंदूवडा, उत्तप्पा सगळ्यांसोबत खाऊ शकता. अहो याच्यासोबतच काही तुम्ही चपातीसोबत सुद्धा खाऊ शकता.
माझी ही प्रोसेस पहिल्यांदाच झालेली आहे, पण मी तुम्हाला कसं भिजवलं हे सांगते. समजा हे सहा वाट्या तांदूळ आहेत, तर मी इथं दोन वाट्या उडदाची डाळ घेतली. तर आपल्याला हे स्वच्छ धुवायचं आहे आणि भिजत ठेवायचं आहे. भिजा असं ठेवायचं की त्याच्या दोन इंचवर पाणी पाहिजे. आपण हे दोन्ही डाळ आणि तांदूळ दोन्ही एकत्रच भिजत ठेवणार आहोत. तर हे भि धुतल्यानंतर स्वच्छ मी त्याच्यात थोडेसे मेथीचे दाणे घातलेले आहेत, म्हणजे पीठ आपलं उष्णतेने जरा फुलून येतं लगेच. आणि तांदूळ मी काल दुपारी भिजत ठेवलेले, रात्री मी झोपताना हे बारीक केले. आणि मी हे काय केले बघा, सकाळी मी सकाळी थोडे पोहे स्वच्छ धुतले आणि ते दोन मिनटं भिजत ठेवले आणि नंतर मिक्सरला बारीक केलेत. आता मी ह्याच्यात ह्या मिश्रणात घालते आणि सगळं आपण एकसारखं हलवून घेऊया.
आपण पोहे याच्यासाठी घालतो की इडल्यांना सॉफ्टनेसपणा येतो. आणि नंतर आता मी ह्याच्यात थोडं मीठ ॲड करते. मीठ टाकून आपण हे थोडं हलवून घेऊया आणि नंतर इडल्या बनवाय घेऊया. तर आपल्याला इडल्या दहा पंधरा मिनटं ठेवायच्या स्टीम करायला, त्याच्यानंतर काढून घ्यायच्या आणि गार करायला ठेवायच्या. आता आपण ह्या इडल्या पंधरा ते वीस मिनटं स्टीम करूया आणि नंतर थंड झाल्या की काढायला घेऊया. तर बघा इडल्या आपल्या कशा टम्म फुगल्यात ना, आपण इनो टाकलाय ना सोडा टाकलाय, तरीसुद्धा एकदम मऊ लुसलुशीत छान झाले.
आता हे आपण थोडं थंड करून घेऊया आणि मग इडल्या काढूया. गरम ह्याच्यात काढल्या तर इडल्यांचे सगळे तुकडे होते. बघा आता हे थंड झालंय, आपण काढून घेऊया. नेहमी इडल्या काढताना आहे ना अशा धारदार टोकाच्या वस्तूंनी काढायच्या, म्हणजे त्याचे काट पटकन रिकामे होतात आणि इडल्या अशा पूर्ण निघतात. बघा खाली पात्राला अजिबात चिकटलेलं नाही आणि इडल्या एकदम सॉफ्ट झालेले आहेत.
तर चला बघूया इडलीच्या चटणीसाठी काय काय साहित्य लागतंय. इडलीच नाही तर तुम्ही सांबर, डोसा, उत्तप्पा, मेंदूवडा सगळ्यावर ही चटणी खाऊ शकता. इथं मी कोथिंबीर घेतली, कोथिंबीरच्या निम्मा पुदिना घेतलाय, खोबरं घेतलंय, खोबऱ्याची काळी पाट काढलेली आहे, इथं फोडणीसाठी कढीपत्ता घेतलाय, दही घेतलंय आणि हिरवी मिरची. तर चला आता या सगळ्याचं मी मिक्सरमध्ये वाटण करून घेते. तर सुरुवातीला आपण आहे ना खोबरं बारीक करून घेऊया, कारण खोबरं फार कठीण असतं, ते कोथिंबीरीसारखं इथे लगेच बारीक होत नाही, म्हणून मी इथं कोथ खोबरं आणि हिरवी मिरची घालते.
बघा खोबरं आणि मिरची बारीक झालेली आहे. मी बारीक करताना थोडं थोडं पाणी घातलेलं आहे पटकन बारीक व्हायसाठी खोबरं. आता याच भांड्यात मी पुदिना आणि कोथिंबीर घालून बारीक करते.
कोथिंबीर अशीच घातली, चिरली नाही कारण आपल्याला बारीकच करायची. कोथिंबीर आणि पुदिना बारीक झालेला आहे. आता मी याच्यावरच ओतते हे. आता याच्यावर आपण दही घालून घेऊया. दही जास्त पण आंबट नाही पाहिजे. आता दह्यानंतर आपण साखर घालूया. साखर ही घालावीच लागते कारण चटणी कशी आपली आंबट, गोड, तिखट, खारट अशी लागते. आता मी इथं मीठ घालून घेते. सगळं मीठ आणि साखर चवीनुसार घालायची, जास्त नाही व्हायला पाहिजे कोणतंच. आता हे मिक्सरमधलं वाटणाचं पाणी मी घालते एवढंच. आणि आपण हे सगळं मिश्रण एकसारखं करून घेऊया. तुम्ही एकदा ही चटणी बनवली ना, तुम्ही ही चटणी बनवून खाचाल ना. याच्यात लसूण घातलाय आपण, ना शेंगदाणे घातल्यात, ना डाळे, ना कांदा, तरी आपली चटणी सगळी मिसळून आलेली आहे. बघा एकदम चविष्ट आहे ही चटणी, तिखट, गोड, आंबट, खारट अशी खूप छान लागते. तुम्ही एकदा नक्की करून बघा. चटणीसाठी मी इथं भांड्यात तेल घेते. तर बघा तेल आता गरम झालंय. सुरुवातीला आपण इथं मोहरी घालूया. मोहरी तडतडली की कढीपत्ता घालून घ्यायचा. मोहरी चांगली तडतडून द्यायची. कढीपत्ता घालून घेते. कढीपत्त्याला जिरे घालते थोडे. आता गॅस बंद करायचा. आता सगळी फोडणी मी याच्यावर घालून घेतली. आता आपण हे एकसारखं करून घेऊया. सगळं सगळं मिक्स करून घ्यायचं. फोडणीचा छान सुगंध येतोय. तुम्ही एकदा ही चटणी नक्की करून बघा, खूप सुंदर लागते ही चटणी. तुम्ही तर सगळ्या चटणी विसरून जाचाल. काही ह्याच्यात मिसळून येण्यासाठी, मिळून येण्यासाठी काही घालावं लागत नाही. फक्त एवढ्या दोन चार गोष्टी असल्या की झालं. तर बघा मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने टम्म अशा फुगणाऱ्या इडल्या व चटपटीत अशी चटणी जी तुम्ही एकदा बनवली तर कायम हीच बनवाल. इतकी चटपटीत या दोन्ही recipe मी तुम्हाला एकाच व्हिडिओ शेअर केल्या आहेत. तर तुम्ही नक्की बनवा आणि मला कमेंट करून नक्की सांगा recipe आवडली का. अशा टेस्टी recipe साठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.